आणि कॅफ्या मुलं शिक्षणाला जाता मुली शिक्षणाला जाता मुलांचं पण नुकसान करून घेत आहे पण नुकसान होत आहे परत मुला मुलींना पुढे चालून लग्नाच्या याच्यात सगळ्या अडथळे येत आहेत याच न त्याच न त्यांच्या सगळ्या उन्मळून जात आहे Daddy is fighting! की दारूचे धंदे आणि कॅफे मुलं शिक्षणाला जातात मुली शिक्षणाला जातात मुलांचं पण नुकसान करून घेत आहे मुलींचं पण नुकसान होत आहे परत मुला मुलींना पुढे चालून लग्नाच्या सगळ्या अडथळे येत आहेत याचं लपडे त्याचं लपळे त्यांचे सगळ्या उन्मळून जात आहे दारू घरी दारू पिऊन येतात ते घरात रोज तमाशा करतात पोरांवर बी तेच संरक्षण पडतं पत्ते खेळायला जातात दारू प्यायला जातात घरचं नुकसान होतं असे करायचं काय तर हे सगळे दोन नंबरचे धंदे कॉफी वगैरे जुगार सगळे पत्ते सट्टे सगळे हो च्वी च्वी बंद करा ही आमची करकडीची विनंती आहे मुला मुलांचं नुकसान होत आहे पुढच्या पुढील आई खायला भेटत नाही त्यांना आपण पोसावं परत दवाखाने पण भरायचे आई वडिलांनी काय करायचं याच्यात तर हा विनंतीची करकडी लेडीजांची तर सगळा व्यवसाय बंद करावा तसेच विविध सामाजिक संघटना विविध राजकीय पक्ष यांच्या माध्यमानं शिरपूर तालुक्यात व शहरामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे तर या निवेदन देण्यामागचा हेतू एकच आहे की सध्या शिरपूर शहरात व तालुक्यामध्ये अवैध जे धंदे चालू आहेत ते धंदे कुठेतरी बंद झाले पाहिजे जर त्यांना आजच आपण थांबलो नाही तर पुढे जाऊन हे लोक फार मोठे राजकीय त्यांना पाठबळ भेटतं आणि राजकीय पाठबळ भेटून ते सामाजिकही पाठपट प्राप्त करून घेतात आणि मग ते माफिया होतात आणि जेव्हा एखादा छोटा मोठा गुन्हा करणारा माणूस व्यक्ती जेव्हा माफिया होतो तर त्याला आवर घालणे फार कठीण जाते म्हणून त्यांना आताच छोटे मोठे जे त्यांचे धंदे आहेत त्यांना आताच आवर घालणं जा फार गरजेचं आहे आणि या सगळ्या धंद्यांमध्ये जर आज बघितलं तर सर्वसाधारण तरुण पिढी ही पिढली जाते आणि या सगळ्या अवैध धंद्याच्या माध्यमानं तरुण पिढी बर्बाद होण्याच्या मार्गावर आज आपल्या तालुक्यात आणि शहरात चालू आहे तर वाळू तस्कर असतील छटके मटकेवाले असतील अवैध दारूवाले असतील स्पिरिटची दारू जे नकली दारू म्हणतात त्याला ताडीच्या रूपात तिचं रूपांतर केलं जातं आणि ताडीसारखे व्यसन आणि कॅफेनमध्ये सुद्धा तरुण तरुणी असतील यांचं कुठंतरी लैंगिक शोषणाचे प्रकारसुद्धा वाढलेले आहेत म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि तरुण पिढीला बर्बाद होण्यापासून वाचवलं पाहिजे आणि अल्पवीन मुलंसुद्धा याच्यामध्ये ओढले जात आहेत आणि कुठंतरी फॅशन म्हणून हे सगळे धंदेवाले त्यांचा उपयोग करून आता औद्योगिककरणामध्ये ते तरुण पोरं फॅशन म्हणून हे सगळे शो करत असतात आणि ते शो करून त्याच्यामध्ये पारिवारिक सुद्धा नुकसान होतं आर्थिक नुकसान होतं आणि पुढे जाऊन ती व्यसनाधीन जी तरुण असतो तो शेवटी मग आत्महत्यासारखा प्रकार आपण बघत आहोत की पत्त्याचे कर्ज असेल कुठेतरी दारूचं कर्ज असेल याच्या मग त्याच्यापासून सुटका करण्यासाठी कर तो शेवटी आत्महत्या करतो आणि आत्महत्या केल्यानंतर एखादा घराचा तरुण पोरगा जेव्हा जातो जा तेव्हा पूर्ण घर परिवार उद्वस्त होत असतं आणि या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी शासनाला विनंती आहे की आपण या सगळ्या अवैध धंद्यांना आताच वेळेस आवर घालणं गरजेचं आहे आणि या तरुण पिढीला आपण वाचवणं गरजेचं आहे जर तरुण पिढीच कम्पोज झाली तर हा देश कोण चालेल हा मोठा प्रश्न हा महत्त्वाचा आहे म्हणून सक्षम पिढी राहिली तरुण पिढी राहिली तर देश सक्षम राहील आणि या जगामध्ये कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तरुणाला वाचवणं फार गरजेचं आहे म्हणून हे सगळे आवधंदे बंद झाले पाहिजे ही